नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव देणे आणि प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या देण्याच्या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पनवेलहून विमानतळाच्या दिशेने रॅली काढण्यात आली होती. या रॅलीत मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले होते. विमानतळ क्षेत्रात पोहोचताच पोलिसांनी आंदोलकांना अडवले. त्यानंतर शिष्टमंडळ नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर लिमिटेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी कॅप्टन शर्मा यांना निवेदन देण्यासाठी गेले. मात्र कॅप्टन शर्मा व्यस्त असल्याचे सांगून त्यांनी प्रतिनिधींमार्फत निवेदन स्वीकारण्याची सूचना केली. ही भेट नाकारल्याने शिवसेनेच्या नेत्यांनी संताप व्यक्त करत निवेदन न देता धिक्कार नोंदवून परतले. यावेळी नेत्यांनी सिडको व अदानी समूहाला इशारा देत पुढील काळात तीव्र आंदोलनासाठी तयार राहण्याचा इशारा दिला आहे.
आज या ठिकाणी हा जो नवी मुंबईचा जो घातलेला एअरपोर्ट होण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमचे सहकारी बबनदादा पाटील, माजी या ठिकाणी जे आमदार होते मनोहर शेठ भोईर, त्याचबरोबर प्रसाददादा भोईर, आमचे जिल्हा प्रमुख शिरीष शेठ घरत, सुरेंद्र म्हात्रे, महिला आघाडी आमच्या घरट मॅडम, जिल्हा महिला आघाडीचे सगळे पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी, असं आमचं शिष्टमंडळ पूर्वनियोजित आम्ही या ठिकाणी कळवलं होतं, आम्ही भेटायला येतोय आणि आज या ठिकाणी आम्ही आलो होतो. परंतु फार व्यस्त कार्यक्रमामध्ये इथले जे कोण कॅप्टन शर्मा नामक एक आहेत, हे महाभाग रत्नागिरीमध्ये पण आमच्या होते, जे एस डब्ल्यू कंपनीमध्ये, तिकडनं त्यांना जावं लागलं होतं. ते आज अदानी कंपनीचं नेतृत्व करतायत. त्यांना कदाचित बहुतेक कमीपणा वाटला असेल की आमच्याबरोबर चर्चा करण्याकरता, तर त्यांचे कोणतरी दोन चार प्रतिनिधी निवेदन घेण्याकरता पाठवले होते. त्यांना मी आठवण करून दिली की हा जो नवी मुंबई विमानतळ होऊ घातलेला आहे, आदरणीय आमचे नेते पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना आवश्यक लागणाऱ्या परवानग्या या सगळ्या उद्धवजींच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला महाराष्ट्र सरकारने दिलेल्या होत्या. परंतु आज उद्धवजींचे आम्ही सगळे प्रतिनिधी या ठिकाणी आलेलो आहोत, त्यामुळं कॅप्टन शर्मांना या ठिकाणी इन्सल्ट वाटला असेल की आमच्याबरोबर ते काय बोलणार, आणि म्हणून आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे. आमचं निवेदन आम्ही दिलेलं नाही आहे.
परत घेऊन चाललोय.
मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी इथल्या भूमिपुत्र हक्कांचा सगळ्यांचा भूमिपुत्रांचा अपमान आहे. आणि पूर्वनियोजित कळून सुद्धा हे माजोरी अधिकारी अदानीच्या जोरावर, सत्तेच्या जोरावर यांना असं वाटतंय की केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जे सरकार आहे ते सरकारच आम्हाला पुरं पडणार आहे. परंतु आज या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो, आम्ही निषेध म्हणून या ठिकाणी हे निवेदन आमचं देत नाही, ते आम्ही त्यामुळे आम्ही परत चाललोय. आणि त्यांनी या ठिकाणी असं म्हटलं गेलं की जर आमचे नेते माजी केंद्रीय मंत्री गीते साहेब आले असते तर ते येणार होते. आज आमचा तुम्हाला निरोप आहे, याच्या पुढे तुम्हाला चर्चा करायला मातोश्रीवरच यावं लागेल उद्धव साहेबांना भेटण्याकरता. आणि तीस तारखेला या ठिकाणी यांनी काहीतरी घाट घातलेला आहे विमानतळाचं उद्घाटन. आज शिवसेना म्हणजे काय आम्ही दाखवू, इथले सगळे भूमिपुत्र आम्ही आज या ठिकाणी इशारा देतोय की ज्या प्रकारे आज आमचा अपमान या ठिकाणी केलेला आहे, हा आमचा अपमान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा नसून हा तमाम हजारो लाखो भूमिपुत्रांचा आहे की ज्यांनी या ठिकाणी या प्रकल्पाकरता मदत केली. हा अपमान आमच्या शिवसेनेचे सर्वोच्च प्रमुख असलेले माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांचा आहे आणि म्हणून धिक्कार आम्ही या ठिकाणी या अडाणी कंपनीचा करतोय, सिडकोचा करतोय आणि या पुढची लढाई करता तुम्ही तयार राहा, आम्ही इशाऱ्या निमित्ताने देतो.
आम्ही दिबा पाटील साहेबांचं नाव देऊ नये या पण विचाराचे होते. बाळासाहेबांचं नाव द्यावा असं एकनाथ शिंदेनी प्रस्ताव मांडला होता. आम्ही सर्व पर्याय, कारण दिबा पाटील साहेब आणि बाळासाहेब ठाकरे आम्हाला वडिलांसारखे आहेत. बाळासाहेबांचे आमचे वडील आहेत, दिबा पाटील पण त्याचे आहेत. ज्यांनी ज्या दिबा पाटलांनी या जनतेसाठी प्रकल्पासाठी आम्हाला चांगले मोबाईल हातात घ्यायला फिरवले, दोन दोन कोटीच्या गाडीत फिरवले, त्यांचं नाव असणं आवश्यक आहे. ते रस्त्यावर आल्यानंतर आम्ही माघार घेतली. एवढा मोठा नेता कोण होऊ शकत नाही उद्धव साहेबांसारखा, का वडिलांचं नाव मागे टाकून दिबा पाटलांच्या नावाला पाठिंबा दिला. नुसता पाठिंबा नाही तर कॅबिनेटमध्ये त्यांनी निर्णय घेतला, कॅबिनेटमध्ये डिसिजन घेतला आणि तो डिसिजन घेतल्यानंतर ही आमची सत्ता गेली. ही मंडळी सत्तेवर आल्यावर यांनी आतापर्यंत तीन वर्षे काय केलं? मी जाहीर भाजपला आवाहन केलं होतं, आमदार खासदार मंत्र्यांना, तुम्ही दिबा पाटील साहेबांचं नाव द्या, तुमचा जाहीर सत्कार शिवसेनेतर्फे केलं जाईल. ते तर होत नाही, पाटील साहेबांचं नाव दिलं जात नाही. एकीकडे ज्यांच्या जमिनीवर प्रकल्प उभा आहे, विमानतळ उभं आहे, त्या पोरांना नोकरीचं नाव नाही. सहा सहा महिने झाले, सात सात महिने झाले, इंटरव्ह्यू घेऊन ठेवलेले आहेत ना, माणसं फक्त भरतीला बाहेरची चांगली जातात आणि त्याचा निषेध. आता मला काही पत्रकारांनी विचारले, काल बालामामाने काढले तुम्ही, आमचा मोर्चा पूर्वनियोजित होता, सात तारखेला सामनामध्ये जाहीर झाला होता आणि बाल्यामामाचा विषय दिबा पाटील साहेबांना विमानतळाला नाव द्यायचं होतं. आमचा त्याचबरोबर विषय आहे प्रकल्पग्रस्त पोरांना पहिला नोकऱ्या द्या, पहिला नोकऱ्या द्या, मग विमान उडवा, हे आमचं म्हणणं आहे. आणि ते सांगण्यासाठी आता एकदा शिवसेना उतरली की तुम्हाला माहित नाही, तुम्हाला लक्षात आहे, लक्षात चष्मा काढून सांगतो, किती मोर्चा मोठा काढला होता मी बेलापूरचा, अडीचशे गाड्या तोडल्या, कोकण भवन तोडलं, पण रिलायन्सचा एसी झेड आम्ही घालवला. तसंच दिबा पाटलांचा नाव दिल्याशिवाय आणि प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
दादा, खरं आता सत्ताधारी जे जुने तुमचे व्हिडिओ आहेत, जेव्हा तुम्ही विरोध केला होता नामांतरांना, ते व्हिडिओ पुन्हा फिरवत आहेत, त्यासाठी काय?
अहो त्यांना फिरवायला काम काय, आता ते बिलात गेले, जाना एखादी रस्ता आहे ना तुम्हाला, ज्या वेळेला आमची सत्ता होती आम्ही थोडाफार हे केला होता, पण आता तुम्हाला वन हँड दिले, थांबलेत का? मागच्या व्हिडिओ कशाला फिरवतात तुम्ही? बिलात का बसले?
दादा, श- शरद पवार गटाचा वेगळा मोर्चा, आपला वेगळा मोर्चा.
शरद पवारचा गटाचा बिटाचा ना तो भूमिपुत्रांचा मोर्चा होता आणि त्या मोर्चामध्ये हा मोर्चा आमचा अगोदर आम्ही जाहीर केला होता. सात तारखेचा सामना बघा, माझ्या गाडीत आहे, सात तारखेच्या सामन्यात हा मोर्चा जाहीर झालेला.
दादा, मागण्या पूर्ण तुम्ही पुढची भूमिका काय असेल शिवसेनेची?
पुढची शिवसेनेची भूमिका माहित आहे, एसी झेडके तोडफोड. चला.
आपल्या नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते वंदनीय दिबा पाटील साहेब यांचं नाव मिळावं या उद्देशाने आज हा मोर्चा इथे कूच केलेला आहे. खरं तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की लोकनेते दिबा पाटील साहेब दिबा पाटील साहेब साहेबांनी जो भूमिपुत्रांना, प्रकल्पग्रस्तांनासाठी त्यांना न्याय मिळवण्यासाठी जो लढा दिलेला आहे, जो बलिदान दिलेला आहे आणि जे जीवाचं दान केलेलं आहे, तेव्हा त्यांना हे त्यांना त्यांचं नाव मिळणं, त्यांना सन्मान मिळणं गरजेचं आहे. त्याच्यावर दुमतही नाही. सत्ताधारी कुठेतरी नाव देण्यासाठी चालढकल करत आहे, राजकीय खेळ खेळत आहे. आमची सर्वांची मागणी आहे की भूमिपुत्रांचे नेते, प्रकल्पग्रस्तांचे नेते दिबा पाटलांचं नाव ह्या विमानतळाला मिळालंच पाहिजे. त्याचबरोबर इथे भरपूर जमीन संपादित केलेले आहे, तर इथे भूमिपुत्रांना वाव मिळाला पाहिजे, त्यांना नोकरीची संधी त्यांना मिळाली पाहिजे. त्याच प्रकारे इथे आसपास राहणाऱ्या मुंबईतील तरुण तरुणी आहेत, आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये रोजगार संपलेला आहे, फॅक्टरीज, इंडस्ट्रीज आपल्या मुंबईमधून बाहेर गेलेल्या आहेत, गुजरात पळवलेले आहेत, मोठे प्रोजेक्ट गुजरात पळवलेले आहेत. अशा पार्श्वभूमीवर जर इथे आपल्याला संधी आहे तर आपल्या तरुण तरुणींना इथे नवीन जॉब, चांगल्या प्रकारचे जॉब मिळाले पाहिजे, नोकऱ्या मिळाले पाहिजेत, उद्योग व्यवसाय मिळाले पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.